जय शिवराय मंडळींनो.
जय शिवराय.
तर आपल्यासोबत आज आहे मराठा आंदोलन करणारे जे आपले मराठा बांधव समाज आहे, हे आलेले आहेत गोलांब्री तालुका जिल्हा बीड या ठिकाणावरून. तर यांच्या काय भावना आहेत आरक्षणाविषयी या आपण जाणून घेऊया. तर सांगा तुम्ही आता किती दिवस झाले घरापासून निघाले आणि तुम्हाला आरक्षण कधी भेटेल का पुन्हा सरकार तुम्हाला वाऱ्यावरती सोडणार आहे? तुमच्या काय भावना हे आम्हाला सांगा.
20 तारखेला गावाकडून निघालो आणि आता आरक्षण घेऊनच माघारी येणार.
हां, हां.
आता मोकळं माघारी येणार नाहीत.
मग आता जर तुम्हाला सरकारने परत टाळाटाळाची उत्तरं दिली तर मग तुम्ही मुंबईमध्ये थांबणार की घरी येणार?
आरपारची लढाई होईल, पण आता माघारी येणार नाहीत मुंबईमध्येच.
मग आता तुम्ही किती लोक या गाडीमध्ये आलेले आहेत?
आम्ही 15 लोक आहेत, 15.
मग आता तुम्ही जर समजा मुंबईला एक दिवस एक महिना थांबायची जर वेळ आली तर थांबणार तुम्ही?
हो. हो, थांबणार, थांबणार.
मग तुमचं खाण्यापिण्याची जेवणाची व्यवस्था कशी काय?
सारं आम्ही सोबत आणलेलं आहे.
आणि मग आता तुम्ही कितवा दिवस आहे तुमचा इथपर्यंत येण्यासाठी?
आज तिसरा दिवस आहे.
तर रस्त्याने तुम्हाला काही पाण्याची जेवणाची व्यवस्था झाली का?
हो, झाली, झाली, झाली.
मग तुम्ही इकडच्या भागातील जे मराठा समाज आहे यांनी तुमची जेवणाची पाण्याची व्यवस्था केली तर त्यांचा आभार व्यक्त करा एकदा. म्हणजे काय होतंय की जे लोक तुमच्यासोबत येऊ शकत नाही मुंबईला, पण ते तुम्हाला असे रस्त्याने मदत करू शकतात, कारण की प्रत्येकाची अडचण असते. तर तुम्ही काय सांगाल त्या मराठी बांधवांसाठी?
सर्व मराठी बांधवांचा धन्यवाद.
तर आत्ता आपण आहेत, हा लहान मुलगा पण तुमच्यासोबत आहे का?
हो.
म्हणजे याच्याच भविष्यासाठी तुम्ही लोक सगळे मुंबईला चाललेले आहेत आणि आरक्षण भेटल्याशिवाय माघारी नाही.
हो हो, नाही, माघार नाही.
मग आता तुम्ही इकडं आलेले आहेत, तुम्हाला महिना लागेल 2 महिना लागेल सांगू शकत नाही.
हो हो,
मग तुमचं गावाकडे घर गुरं जे काय असेल तर तिकडं लक्ष कोण देतं आता?
सगळी सोय करून आलो तिकडली.
सारं सोय करून आलोय.
नाही ना, पण पाहतो कोण घरी माणसं कोण त्यांच्याकडे लक्ष द्यायला?
आई, वडील, बायको.
हां हां हां. तर मित्रांनो, हे होते गोलांब्री तालुका बीड जिल्हा बीड या ठिकाणचे आपले मराठा बांधव.
एक मराठा मनोज दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो.